नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुपवाडमध्ये युवकाची आत्महत्या, विकास मराठे यांचा गळफास घेत मृत्यू, पोलीस तपास सुरू. श्रीमंत कॉलनीतील रहिवासी 35 वर्षीय विकास शामराव मराठे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी कुपवाड औद्योगिक पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. ही घटना आज दुपारी सुमारास घडली. विकास मराठे यांनी सुमारे 3 वाजेच्या सुमारास राहत्या घरी गळफास घेतल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांना मिळाली. त्यानंतर त्यांचे भाऊ शिवाजी शामराव मराठे यांनी त्यांना तात्काळ मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर मृत घोषित केले. या घटनेची नोंद कुपवाड औद्योगिक पोलिसांनी घेतली आहे. मयताचा मृतदेह शवविच्छेदनासाठी तजवीज स्वरूपात ठेवण्यात आला असून आत्महत्येमागील कारण अद्याप अस्पष्ट आहे. कुटुंबियांचा जबाब आणि वैद्यकीय अहवालानंतरच नेमकं कारण स्पष्ट होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेमुळे श्रीमंत कॉलनी परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.